Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी शिक्षिका मदतनीस मोठी खुशखबर काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांच्या समर्पणाची कहाणी, सरकारी प्रशिक्षणाच्या बळावर दोन कुपोषित मुलांचे बदलले जीवन. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखालील mission Shakti five point zero या मोहिमेमुळे ग्रामीण समाजात सकारात्मक बदल घडू लागले आहेत. फरुखाबाद जिल्ह्यातील रत्नपूर रमौसा तालुक्यातील राजेपूर येथील अंगणवाडी सेविका आशा या बदलांचे प्रेरणादायी उदाहरण ठरल्या आहेत. त्यांनी समर्पण, प्रशिक्षण आणि उपलब्ध साधनांचा योग्य वापर करून कुपोषित असलेल्या दोन जुळ्या मुलांना निरोगी जीवन दिले आणि संपूर्ण गावासाठी आदर्श निर्माण केला. चिंताजनक परिस्थिती आणि आशाताईंचा निर्धार. ब्रजेश कुमार आणि साधना देवी यांच्या नाभ्या आणि सोहन या जुळ्या मुलांना कुपोषणाचा गंभीर त्रास सुरू होता. नाभ्याचे वजन वयाच्या मानाने खूपच कमी होते, तर सोहनची उंची समाधानकारक नव्हती. मुलांचे आरोग्य धोक्यात असल्याचे पाहून आशाताईंनी केवळ कर्तव्य म्हणून नव्हे, तर त्यांचे जीवन बदलण्याचा निर्धार केला. प्रशिक्षण आणि सरकारी मदतीने मिळाली दिशा. योगी सरकारच्या मिशन शक्ती आणि पोषण अभियान यामधून मिळालेल्या विशेष प्रशिक्षणाने आशाताईंना योग्य मार्गदर्शन मिळाले. त्यांनी कुटुंबाला पौष्टिक आहाराचे महत्त्व समजावले. त्यांच्या आरोग्यात सुधारणा दिसू लागली. सहा महिन्यात यश. आशाताईंच्या अथक प्रयत्नांचा परिणाम सहा महिन्यात दिसू लागला. नाभ्याचे वजन आणि सामान्य श्रेणीत आले आणि सोहनची उंचीही वाढ झाली. मुलांच्या चेहऱ्यावर फुललेले हसू आणि पालकांचा आनंद पाहून आशांना आपल्या कार्याचा अभिमान वाटला.